तर हो का, आता आमचं ना दर्शन झालंय, आता आम्ही निघालेलो आहोत. तर आता उद्या ना इतकी गर्दी असते, इतकी गर्दी असते ना, उद्या खंडोरा खंडोरायाची ना पालखी निघते, सगळ्या गावामध्ये पालखी मिर मिरवायलेली असते. तर तर क- उद्या लय गर्दी असते, त्याच्यामुळे आज आम्ही इथं दर्शन घ्यायला आलो. उद्या आमची शाळा असते, आज आम्हाला सुट्टी असते रविवारची.
दर्शन करून झालं, चौकड हिंडून फिरून झालं, बघून करून सगळं देव धरम चांगलं मस्त आमचं मोकळं मोकळं दर्शन झालं. आता आम्ही प्रसाद घेणार आणि वाटायला लागणार.
कसं झालंय रे दर्शन? आमच्या दोघांचं लयच भारी झालंय.
जुने सांगायचं सांगा दर्शन कसं झालंय, कसं काय भंडार लावलाय, काय बघायले.
वाय नाक वाचलंय वा तुला काय दिसायला असलो.
दिसतंय की बघा की कसं झालं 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 झालं. नाही नाही.
बर चला आता मंडळीनं निघाला आम्ही आता.
हा चला मग चला.
हे चला रे चला.
कुठं राहिला तुम्ही? मला जास्त मला कुठं त्यांचे नाव सांगायचे. लय भारी लागते का बाबा? काहीच नाही बघा, लगेच तोंडामध्ये येऊन जाते पाणी पाणी. कुमार मला पण ते हा,
ए, लय तुम्ही नका भाऊ बी सांगायला.
दरवेश्वर ती गल्ली पण व्हिडिओ काढते.
कमी जास्त करून हे करायचं असतंय का? ते काय साठ रुपयात अन पन्नास रुपयात
भाऊ इकडे.
द्यायचं घ्यायचं सांगा नाही.
बोला की.
ते म्हातारीचे केस द्या की द्यायला. काय?
ए, घ्या घ्या, तुम्हाला खायचं असलं सगळ्यांना घ्या, घ्या खायला.
आता हे सर्वजण माझे बालपणचे फॅन्स आहे. हा सर्वांना आता मी म्हातारीचे
आम्ही लय लांब आहेत ग माझ्या घाटावरले. ती तिकडे गेली काय की मावळ्याने सगळं ती तिकडे गेली. हं.
हा ते असं त्याच्यामुळं.
सुनबाई सुनबाई हा हा, द्या आता सगळ्याला फॅन आहे तर बघा आमच्या जानूचे ही जानू खायला घेऊन द्यायली.
कुठे गेली ती?
कोण कोण आहे राहिले कोण द्या आता सगळ्याला.
हॅलो.
झाले का?
हां
झाले सगळे.
हां.
हो ग माय असते तर बघत जा.
किती?
हो
नाही नाही, ती मेळ लागत नाही. ए किती झाले बघ
पन्नास पन्नास.
पन्नास पन्नास
त्यांचा फोन पे आहे का बघ. हां हो
पन्नास
फोन पे आहे का?
हो.
पन्नास झाली.
फोन पे आहे हाय म्हणा.
नाही नाही.
दम आता दम जरा.
नाही नाही कोण नाही.
काय झालं ती दम जरा त्या तिकडे गेलं का तुला कॅरीबॅग देते एक चांगली.
हो हो
पुन्हा हात हे धुवून.
हां बघू आता इथं किती वेळ लागते बाईपाशी ते पुन्हा मोगऱ्यामध्ये जाऊन यायला किती वेळ लागते. जर चार पाचच्या आतमध्ये झालं तर आम्ही येतो मग लगेच माघारी.
बघा आमच्या जानूच्या मैत्रिणी किती जमा झाल्यात
बरं बरं. नाही नाही नाही
खंडोबाच्या मंदिरामध्ये. हा आमच्या गावावर
आता दहीफळच्या मंदिरामध्ये आहोत. आता इथं काय सगळे माणसं सगळे भेटायच लागले तर माणसं मंदिरात बी जाऊ नाही गेले सगळे फुट.
हा इथं आमच्या लेकी आहेत का दिलेले,
नाही काय गर्दी काय नाही आज तर काहीच नाही, पण उद्या का खरी गर्दी होणार आहे.
त्याच्यामुळे म्हणलं आज सुट्टी आहे लेकरांना पण, चला आज दर्शन करून येऊ.
आज नाही काय एवढी गर्दी, उगा थोडे माणसं इथं जास्त नाहीत. झालं झालं आता कन हो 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 हो.
हो का इथं मी ना खंडोरायाच्या मंदिरामध्ये आली होते दर्शन करायचं. हो का मला सगळ्या माझ्या छोट्या छोट्या मैत्रिणी मिळाल्या. तर हो का मी त्याला ना प्रसादा म्हणूनच त्याला छोटंसं गिफ्ट दिलं. हीच माझ्यासाठी लय झालं. धन्यवाद. तिकडे लाव की.
बरं चला आता दिलंय ना, चला
हो चला तुम्ही. हा
चला त्यांचं करा. पाहिजे झटका हो का तुमचं किती सामान झालं होतं जरा हो काय तुमचे चाळीस रुपये आले का? मोबाईल जमत नाही, फलानं होत नाही, बिस्तान होत नाही, तुमचे पोहोचले का चाळीस रुपये? हा चला चला आता चला पोरी.
काय निघताय याच्यामध्ये? काय निघतंय?
फोटो निघतोय.
ते तुम्ही जे मोबाईलमध्ये बघता ती व्हिडिओ.
आणि ते तिकडे पाठवायचे.
हां आता उद्या तुम्हाला बघायचं, उद्या तुम्ही
हा मग आता बाबा आमचं
हां येतं उद्या तुम्ही बघायचं फक्त.
कोण आहे ते?
ती माझी मुलगी आहे, मी तिचा पप्पा आहे,
आणि ती पलीकडची कोण आहे?
ती बाची आहे.
लांब कशाचं आहे आता दैवत आहे की एक दैवत आता लांब कसं म्हणून जमल.
ही जानोडी जानोडी धनेगावचं जानोडी.
हा झाला.
हे काढा फोटो.
अबे.
हा, काय करायचंय मग आता? मग काय तुम्ही एक आला होय माय जत्रेला आमच्या संग, आमची कुपाटी लावायचा आला तुम्ही सासा सुना. द्या त्यांना पुढे केवढ्या केवढ्याला हाय द्या, जेवढ्या लेकरं आमची असतील तेवढ्याला द्या आता.
ए दहा दहा वाले नका, पाच पाच वाले द्या,
म्हणजे अर्धाली करून द्या पुन्हा सगळ्याला. बापरे, करायचा नाद.
लयच भारी. बघू द्या बरं आम्हाला.
घ्या ए ये रे इकडं, अजून द्या की दहा घे, दहावाला द्या ते. काय म्हणले?
मामा दहावाली फोड दिली.
लाव की मग तिला देते.
अर्धे अर्धे करून खा सगळेजण.
ए द्या इथं द्या, खा तेवढी. माझं काय मला खोकला आला आधीच मरणाचा. यायला म्हणा आम्हाला दर्शन. हा जानू आहे.
तुमचा नंबर टाका.
धन्यवाद.
तुमचा फोन दिसला म्हणून तुम्हाला परत मी फोन लावला. मनीषा ताई कधी आल्या का? रात्री आल्या का? कुठं आहात?